हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन रेसिपीमध्ये. दिवाळीचा फराळ या सिरीज मधील आजचा आपला पदार्थ आहे पारंपरिक शेवेचे लाडू. तर शेवेचे लाडू परफेक्ट होण्यासाठी शेव कशा पद्धतीची काढली गेली पाहिजे, सोबतच जो पाक आहे तो कशा पद्धतीचा केला पाहिजे, याच्याशी संबंधित खूप सगळ्या टिप्स मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा.
लाडू करण्यासाठी आपण चाळून घेतलेलं बेसन पीठ अर्धा किलो घेत आहोत. या बेसन पिठामध्ये अगदी थोडंसं म्हणजे साधारण चिमटभर मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून लाडूला आणखीन जास्त छान चव येते. आता हे व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचं आणि अगदी थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आणि याचा आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर याचं पीठ मळत असताना इथं तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीचं घट्टसर आपल्याला हवं आहे. खूप जास्तही पातळ करायचं नाही किंवा याच्यापेक्षा जास्त घट्टही करायचं नाही. गॅसवरती कढई ठेवून घेऊयात. यामध्ये तेल ओतून घ्यायचं आहे आणि तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत इथे शेवग्याला मी आतून तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून बेसन पीठ त्याला चिटकून बसत नाही. शेवग्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे आणि आपलं तेल तापतंय तोपर्यंत आता आपल्याला काय करायचं आहे, दुसरीकडे पूर्वतयारी म्हणून अशा पद्धतीची एक पाटी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती झाकण्यासाठी परात, जेणेकरून आपण काढलेली जी शेव आहे ती छान उबदार राहील, मऊ राहील, कडक होणार नाही. इथे मी पाटी वापरली आहे, पाटीच्या ऐवजी तुम्ही एखादा डब्बासुद्धा वापरू शकता. आता तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये अशा पद्धतीनं ही शेव सोडून घ्यायची आणि शेव सोडल्यानंतर आपल्याला फक्त ही एकदा पलटी करून घ्यायची असते. खूप जास्त वेळ शेव तेलामध्ये ठेवायची नाही, नाहीतर ती कडक होते. कडक झाल्यानंतर पाक शोषून घेत नाही, त्यामुळे अगदी एकदा हलक्या हातानं पलटी केली, लगेचच तेलातून बाजूला काढली. इथे तुम्ही बघू शकता छान मऊ लुसलुशीत अशी आपली ही शेव तयार झाली आहे. झाकून ठेवूयात आणि दुसरा घाणा काढूयात. प्रत्येक वेळेस सेम हीच प्रोसेस रिपीट करायची आहे. तेलामध्ये शेव सोडली की अगदी 10 ते 20 सेकंदामध्ये ती आपल्याला तेलातून बाहेर काढायची असते आणि जो काही डब्बा किंवा जी पाटी तुम्ही घेतलेली आहे त्यामध्ये ही शेव झाकून ठेवायची. इथे तुम्ही बघू शकता अगदी थोड्याच वेळामध्ये आपली संपूर्ण शेव पाडून तयार झालेली आहे. ही झाकून थोड्या वेळासाठी एका बाजूला ठेवूयात. त्याच कढईमध्ये तेल काढून घेतलेलं आहे आणि आता मी साखर ओतली आहे. तर अर्धा किलो बेसन पीठ घेतलं होतं, त्यासाठी आपल्याला अर्धा किलोच साखर घ्यायची आहे. साखर पूर्णपणे बुडेल इतपत पाणी ओतून घ्यायचं. शेवेच्या लाडूसाठी आपल्याला खूप कडक पाक लागत नाही, तर छान असा गोळीबंद पाक लागतो. जर तुम्ही एक तारी पाक केला तर त्यामुळे तुमचे लाडू आहेत ना ते असे व्यवस्थित सेट होणार नाहीत, ते थोडेसे सैल राहतील. गोळीचा पाक कसा ओळखायचा हे मी पुढे गेल्यानंतर तुम्हाला सांगते. साखर इकडे विरघळतीये, आपला पाक तयार होतोय तोपर्यंत आता आपण काय करणार आहोत, ही शेव मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आपण हातावरती सुद्धा करू शकतो, हातावरती करायला थोडासा जास्त वेळ लागतो आणि आता सध्या सुविधा आहेत मिक्सरच्या, तर त्यामुळे शक्यतो मिक्सरच वापरला जातो, म्हणजे आम्ही तरी आता मिक्सरच वापरतो. तर त्यामुळे अशा पद्धतीनं आपण ही मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सरला फिरवत असताना खूप जास्त बारीक याचं बेसनही आपल्याला करायचं नाहीये, हलकी अशी त्यामध्ये शेव दिसली पाहिजे, खाताना ती जाणवली पाहिजे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर सेम याच प्रोसेसनं इतर राहिलेली सगळी शेव मी मिक्सरला बारीक करून घेते. आता ही पाटी परत एकदा आपण झाकून ठेवत आहोत आणि आता वळूयात आपल्या या पाकाकडे. बऱ्याचदा लाडूमध्ये आपण जो सुका मेवा टाकतो ना तो खाताना थोडासा वेगळा लागतो, म्हणजे लाडू लागतो सॉफ्ट आणि सुका मेवा लागतो थोडासा हार्ड किंवा कडक. तसं होऊ नये यासाठी इथे मी या पाकामध्येच साधारण पाव वाटी काजू टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला पाक चेक करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाक हलका असा घट्टसर झालेला आहे आणि ज्यावेळेस आपण रूम टेम्परेचरवरच्या पाण्यामध्ये हा पाक थोडासा टाकून घेतो ना, तर इथे तुम्ही बघू शकता हलकी अशी त्याची गोळी तयार होतीये, हलका असा तो पाक एकत्रित होतोय. खूप जास्त कडकही आपल्याला हा पाक करायचा नाहीये, म्हणजे हार्ड गोळी याची करायची नाही, तर अगदी मऊ लुसलुशीत अशी याची गोळी तयार झाली पाहिजे, म्हणजे आपले लाडू मस्त मौसूद होतात ना की दगडासारखे कडक. बारीक करून घेतलेल्या शेवेमध्ये मी टाकत आहे विलायचीची पूड. छान असं हे एकजीव करून घेऊयात आणि यामध्ये म्हणजे या पाटीतच आता मी पाक ओतून घेणार आहे. पाक ओतून घेतला ना ते उलटण्यानं छान असं मिक्स करायचं. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी एक 10 मिनिटामध्ये जेव्हा हे नॉर्मल होतं ना तेव्हा तुम्ही याचे लाडू वळवू शकता. आता लाडू वळवून घ्यायचे, तर लाडू वळवताना आहे ना आपले हात खूप जास्त चिकट होतात, तर त्यासाठी इथे मी एक बोनस टिप तुम्हाला देतेय, ती म्हणजे ज्यावेळेस तुम्ही लाडू वळवता हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावा, त्यामुळे अजिबात असं चिपचिपीतपणा होत नाही, मस्त सुटसुटीतपणे आपण हे लाडू वळवू शकतो. तुम्ही इथं बघताय मस्त असा आपला हा लाडू तयार झालाय, बघताच खाण्याची इच्छा होतीये ना. या दिवाळीमध्ये तुम्ही सुद्धा जर शेवेचे लाडू करणार असाल तर अगदी परफेक्ट आणि योग्य असा व्हिडिओ तुमच्या समोर आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करायला हरकत नाही.
तुम्ही इथे बघू शकता मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. आता हे खाऊन तर काय प्रत्येक एपिसोडमध्ये मीच दाखवते, पण आज योगायोगे जेव्हा मी हे लाडू वळवत होते ना तर माझे काका आणि काकू आलेली आहे, तर मी हे त्यांना टेस्टला देणार आहे. आपण आहे ना यांची रिॲक्शन बघूयात की ह्या दोघांना लाडू कसे वाटले ते. दोघांनीही लाडू टेस्ट केलेत. आता आपण सगळ्यात आधी काकांना विचारणार आहे तुम्हाला लाडू कसे वाटले.
पूनम खूपच सुंदर, खूपच छान हा.
<laughs> काकांना तर लाडू आवडले, तुम्हाला कसं काय वाटतंय सगळं माझा सेटअप?
आणि सेटअप म्हणजे जे तुझं परिपूर्ण किचन आहे का ना, स्वच्छ आणि खूप सुंदर आहे एकदम.
Thank you.
स्वच्छतेच्या बाबतीत एक नंबर हा.
<laughs> हे आहेत ना म्हणजे व्हिडिओ पाहतात पण असं शूट वगैरे करताना कधीच आलेले नाहीयेत किंवा त्यांनी कधी पाहिलेलं नाहीये. आणि त्यांना आल्या आल्या खूप छान वाटलं, कारण की त्यांचा चेहरा आणि त्यांचे डोळे बघूनच मला ते जाणवलं की ते असे छान असे सगळीकडे बघत होते. <laughs> आता यानंतर काकूचा नंबर.
नाही, लाडू खरंच खूप छान झाले आणि टेस्ट पण खूप छान झाली आणि प्रमाण सर्व समान आहे.
आल्यापासून आहेत ना ह्यांचा हा म्हणजे तिसऱ्या प्रकारचा लाडू. ह्यांनी ह्याच्या अगोदर आपला ड्रायफ्रूटचा खाल्ला, डिंकाचा खाल्ला, म्हणजे दोन्ही टेस्टिंगसाठी त्यांना दिलते आणि त्याच्यानंतर म्हटलं आता हे स्पेशल तुमच्यासाठी. चला तर मग आजची आपली ही रेसिपी तुम्ही पण या दिवाळीमध्ये घरी नक्की ट्राय करा आणि हे लाडू तुमचे कसे झाले होते हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.